सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळा आहे भुंडफे चोरवींद्रावण सर्वज्ञांची श्रीमूर्त पाहताच शोळ घाबरून पळून गेला भैरवाच्या मंदिरात स्वामींना जुगाऱ्यांनी त्रास दिल्यामुळे वाणेश्वराच्या मंदिराच्या पुजाऱ्याला बोळेबाया म्हणतात आमचे मौन्यदेव त्या मंदिरात निद्रेसाठी येऊ द्या तेव्हा पुजारी म्हणून लागला की आमच्या देवतेच्या पूजेचे साहित्य पितळी भांडी वगैरे जाते तेव्हा बोळेबाया म्हणतात उपक्रमे जाती तरी आम्ही देऊनी म्हणजे तुमचे जे सामान चोरी होईल त्याची आम्ही भरपाई असे पुजारी हो म्हणाला व वाणेश्वराच्या मंदिरात स्वामींनी महिने अवस्थान केले मग स्वामी निद्रेसाठी मंदिरात गेले असता कवाड लावून आगळ घाली ती म्हणजे दार बंद करून कडी लावून दाराच्या आतील बाजूने कडीला आडवे किंवा उभे लाकूड लावणे अशा पद्धतीने दार बंद करून मग स्वामी निद्रा स्वीकार करीत असत असेच एक दिवस दरवाजातून बोणेबायांच्या गुंडफेमध्ये एक चोर गेला गुंफेमध्ये घाटे आईचा दिवा म्हणजे घंटी सारखा लोंबता दिवा जोरात जळणारा चांगला दिवा जळत होता चोराने अंगणामध्ये स्वतःची जाणी म्हणजे घोंगणे किंवा पांघरण्याचे जाड वस्त्र अंथरले वाटी फ परिवंट म्हणजे नेसण्याचे वस्त्र साडी किंवा गाठोळे आणून तेथे घातले गुंफेमधून एक एक पदार्थ आणून तिथे घालू लागला आहे सर्व पाहत त्या पण काहीच बोलत नव्हत्या कारण काही बोलले तर हे आपल्याला मारतील अशा प्रकारे सगळी मात्रा आणून तिथे घातली तो चोर बांधू लागला म्हणजे बोणेबायांकडे पाठ करून चोरलेल्या सामानाचे गाठोडे बांधू लागला इतक्यात त्यात बोणेबायांनी कवाड लावले कणी लावू मोठ्याने चोर जोरात ओरडू लागल्या धावा धावा मौन्यदेहू नागवली म्हणजे आम्हाला लुटल्या गेले शोर आला शोर आला असा आवाज स्वामींनी ऐकतात स्वामी, स्वामी। मंदिराच्या बाहेर येऊन कोनट्याजवळ उभे राहिले आणि इखित म्हणजे थोडेसे खाकरले आणि चोराने मागील वास म्हणजे मागे पळून पाहिले तेव्हा त्याला वेगळेच दिसले ते म्हणजे स्वामी म्हणतात याचे ठाय दोन्ही श्रीमूर्ती वाढीनली म्हणजे सिद्धीचे कार्य स्वामींची श्रीमूर्त दुपटूंच झाली एवढी मोठी उंच झालेली श्रीमूर्त पाहून चोर घाबरला आणि गाठोडे तिथे ठेवून पवळी पुलोनी पळाला म्हणजे चोर इतका घाबरला की त्याला रस्ताच मग तो उडी मारून पळाला मग स्वामी थोडे पुढे गेले आणि बायांना म्हणतात काय झाले का आवाज करता बाहेर या कवाड उघडा स्वामींचा आवाज ऐकताच आमचे मौन्य देव आले म्हणून कवाड उघडून बाहेर आल्या स्वामी म्हणतात बाई तुमचे काय काय गेले तेव्हा त्या म्हणतात सर्वच गेले तेव्हा स्वामी म्हणतात मग हे मोठ म्हणजे गाठोडे कोणाचे आहे मग बाहेर आल्या व गाठोडे सोडून पाहिले तर तर सर्व वस्तू तशाच कोणते आहे पाहून आनंदित झाल्या वा मौन्य देव आमचे काहीच गेले नाही सर्व पदार्थ आहे तेव्हा स्वामी म्हणतात मग ही जाणी कोणाची काय माहीत कोणाची ही जाणी तर चोराची आहे तेव्हा स्वामी हास्य करून म्हणतात बाई तुम्ही म्हणत होत्या आम्ही नागवली परंतु इथे तर उपर आटा म्हणजे उलटा चोरच नागवला तेव्हा बाणेबाया म्हणतात आता तो या जाणीसाठी परत येईल तेव्हा स्वामी म्हणतात बाई आता तो कधीच येणार नाही बाया म्हणतात मौन्य देवा चोर कशाला घावरून पळाला तेव्हा स्वामी म्हणतात बाई हे एवढे एक वाढवले म्हणून वरती हात करून दुप्पट श्रीमंत उंच वाढवल्याचे सांगितले त्यामुळे चोर घाबरला व गाठोणे इथेच ठेवून पळाला अशा प्रकारे स्वामींनी मोणेबायांचे व त्यांच्या पदार्थांचे रक्षण केले व चोराला काहीच न बोलता पळवून लावले या लेळेचा आदर्श आहे मोणेबाया म्हणजेच कामायसा व नागायसा या दोन बहिणी होत्या प्रथम भेटीतच स्वामींना आपलेपण दिले त्या आपलेपणामुळेच वाणेश्वराच्या पुजाऱ्याला म्हणतात तुमचे काही गेले तर आम्ही भरपाई करून देऊ आम्हाला लोकांचे समजू नका हे आपले पण देणे व घेणे गरजेचे आहे आपण देव माझा म्हणतो पण मी कोणाचाच नाही असे आपल्याकडून कधीचे म्हटले जात नाही कारण आपण कोणाचे तरी असतो गोणेबायांनी आम्ही तुमचे आहोत या विश्वासाने स्वामींना आवाज दिला व स्वामींनी त्यांचे चोरापासून रक्षण केले व स्वस्ततेचे सर्व पदार्थही जाऊ दिले नाही जोपर्यंत चो चोर चोरी करत, कोता तो पाहात होत्या पण एकही शब्द बोलल्या नाही नंतर मग, आवाज केला की स्त्रीमधील असलेली कुशलता आमचे सर्वज्ञ सर्वजण ज्यांना आहे ते सर्वज्ञ चोर आलेला स्वामींना माहीत नव्हता का परंतु स्वामींनी ज्या सिद्धीचे कार्य केले अथवा अभावी भाव दाखवून चोराला घाबरल्या असत्या पण आमचे स्वामी कधीच भयग्रस्त न करता भयमुख करतात व अभय देतात त्या बोणेबायांसारखे आपलेही स्वामींनी नको त्या गोष्टीची वाईट वा आशा या नावाच्या चोरापासून रक्षण करावे व आपणही बोणेबायासारखे सर्वज्ञांना आपले पण द्यावे हाच या लेण्याचा आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आजच्या लेळेचे प्रश्न आहे एक पहिला प्रश्न आहे चोराने स्वामींकडे पाहताच चोराला काय दिसले दोन दुसरा प्रश्न आहे गोणेबाया चोरी होत असताना पाहत होत्या तरी बोलल्या का नाहीत तीन तिसरा प्रश्न आहे गोणेबायांनी स्वामींना कोणत्या वेळी आवाज दिला चार चौथा प्रश्न आहे चोर पळून गेल्यानंतर स्वामी गोणेबायांना काय म्हणतात पाच पाचवा प्रश्न आहे गुंडफे चोर विद्रावण या लेळेमधील दोन स्त्रियांची नावे सांगा ले सहा सहा प्रश्न आहे चोराने बोडे बाया गुंफेसमोर काय ठेवले सर्वांना दंडवत प्रणाम आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा चॅनल ला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काच हे आपलं जय श्री सर्वज्ञ युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आयकॉन बटन दावा दंडवत प्रणाम